मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सार्वजनिक आरोग्य विभाग जिल्हानिहाय मेरिट लिस्ट आणि कागदपत्र पडताळणी तुमचे कधी होणार आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. तुमचे निकाल कधी लागणार आहे, तुमचे कागदपत्र चेकिंग कधी होणार आहे, ठीक आहे, संपूर्ण जे अपडेट आहे परिपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत अनस्किप न करता पूर्ण बघा. खूप विद्यार्थी व्हिडिओ अनस्किप करता, त्याच्यामुळे त्यांना जी माहिती आहे ते मेन माहिती राहते ती समजत नाही आणि ते अनस्किप करत चालतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर पुढे बघा मित्रांनो, आता बघा समोर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य बघा महाआरोग्य वेबसाईटवर जाऊन तुम्ही हे असं लॉग इन पेज तिथं डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तिथं बघा आरोग्यविषयक, नोकरीविषयक, सार्वजनिक आरोग्य विभाग, सरळ सेवा भरती, गट क, उत्तर तालिका निकाल, इथं डेट वगैरे देण्यात आलेले आहे. संपूर्ण तुमचे जे कॉ कागदपत्र आहे, डॉक्युमेंट चेकिंग जे आहे ते पण तिथं सार्वजनिक जे पदं आहेत, सर्व कुटुंब सर्व जे पदं आहेत, व्यवस्थित पदे सर्व इथं माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर ही साईटवर तुम्ही जाऊन तिथं चेक करू शकता मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट वगैरे कधी, तुमची तारीख कधी आहे, काय आहे, संपूर्ण माहिती इथं सविस्तरमध्ये देण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा आता आचारसंहिता, आता बघा जानेवारी फेब्रुवारी तुमचा मार्च मार्च पर प-, पासून तुमची आ-, आचारसंहिता लागणार आहे मित्रांनो. आचारसंहिता लागण्यापूर्वी तुमच्या या ज्या तारखा आहे तर या पेपरच्या तारखा तुमचे जे रिझल्ट आहे त्या रिझल्ट संदर्भात पण मी तुम्हाला महत्त्वाची माहिती देणार आहे. ठीक आहे, तसेच मित्रांनो पुढे बघा शासनाने आता पदभरती संदर्भात काय निर्णय घेतलेला आहे आचारसंहिता संदर्भात, तर पुढे बघा. तर मित्रांनो राज्य निवडणूक आयोग इथं आचारसंहिता संदर्भात इथं शासनबंदी बघा निर्णय दिलेले आहेत. तर आपण आता जे महत्त्वाचा पॉईंट आहे तोच बघूया. तर समोर बघू शकता तुम्ही, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नियुक्ती व भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखती घेणे व प्रत्यक्ष नियुक्ती करण्याबाबत आचारसंहितेच्या कालावधीमध्ये शासन निर्णय सेवेत निरम सरकारी व सरकारी व निमसरकारी सरकारी मंडळे, महामंडळे, सार्वजनिक उपक्रम संस्थांमध्ये भरती करण्याच्या दृष्टीने जाहिरात देणे, मुलाखत देणे इत्यादी करण्यात येऊ नये. तर बघा आचारसंहिता लागण्यापूर्वीच पात्र ठरले जे असले ते लेखी परीक्षेत हरकत तथापि निकाल नाही कर-, जाहीर करता येणार नाही. तसेच मुलाखती, प्रत्यक्ष निवडणुका याबाबत का आचार आचारसंहितेत कारवाई आचारसंहितेत करता येणार नाही. तर लोकसेवा आयोगामार्फत करण्यात येणाऱ्या सेवा भरतीसाठी जर संघ लोकसेवा आयोग यू पी एस सी धर्तीवर अगोदरच वेळापत्रक जाहीर के-, केलेले असल्यास ही अट लागू असणार नाही. तर मित्रांनो बघा, तर आयोगाने एक परिपत्रक तुमच्यासमोर, निवडणूक आयोगाने हे परिपत्रक इथं सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा आता जे तुमचे निकाल आहे ते निकाल पण तुमचे लवकरात लवकर लागणार आहे. तुम्हाला ते डेट वगैरे संपूर्ण ते साईटवर तुम्हाला भेटून जाईल. जर तुम्हाला याच्यात काही समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.